आरगे भवन ते नारायण मळा रस्त्यावर भगदाड, वाहनधारकांचा जीव टांगणीला. इचलकरंजी शहरात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. आता खड्ड्यांबरोबरच रस्त्यात भले मोठे भगदाड पडले असून वाहनधारकांचा जीव टांगणीला लागला आहे.
येथील आरगे भवन ते नारायणमळा दरम्यान रस्त्यावरील ओढ्यानजीक भले मोठे रस्त्याच्या मधोमध भगदाड पडला आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. या खड्ड्यात येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी दक्षता म्हणून या भगदाडाच्या बाजूने दगड व झाडांच्या फांद्या लावून दिशादर्शक बनवलं आहे. त्यामुळे वाहनधारकांना याचा धोका टळणार आहे. या मार्गावरून इचलकरंजी शहरात येण्यासाठी जवळचा रस्ता असल्यानं या ओढा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. येथे पडलेल्या भगदाड सार्वजनिक बांधकाम विभाग व पालिका प्रशासनानं एखाद्याचा जीव घेण्याअगोदरच हे भगदाड बुजवून घ्यावं अशी मागणी होत आहे. तर शहरातील सामाजिक कार्यकर्त्यातून याबद्दल लवकरच प्रशासनाला जाब विचारणार असल्याचं सांगितलं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.